नमस्कार मंडळी, सुखी माणसाचा सदरा या मालिकेच्या या भागात आपलं स्वागत. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण प्रत्यक्ष टॅपिंगचे नमुने पाहतोय, म्हणजेच डेमो बघतोय विविध विषयांवरचे, आणि त्या विषयावरचं टॅपिंग कसं करावं ह्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर ते व्हिडिओ आपण बघून त्या त्या विषयावरचं जर टॅपिंग केलं आणि ते रिपीट केलं तर नक्की आपल्याला त्या त्या विषयांपासून, त्या समस्यांपासून आराम मिळेल, एवढं मात्र नक्की. आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा तेच सांगतात की या टॅपिंगचा आपल्याला उपयोग होतोय, आपल्याला व्हिडिओ आवडतायत, आणि त्यामुळेच आपल्यापैकी अनेकांनी आजच्या विषयावर सुद्धा व्हिडिओ करायची एक आम्हाला विनंती केली होती, सांगितलं होतं, सूचना केली होती, त्यालाच अनुसरून आजचा व्हिडिओ करतोय. म्हणजे आजचा विषय आहे संवाद, अर्थात कम्युनिकेशन स्किल्स. आपल्याला बोलता येतं पण आपल्याला संवाद साधता येत नाही. एखाद्याशी कनेक्ट होताना अडचण होते, भीती वाटते, गोंधळ उडतो, कॉन्फिडन्स येत नाही, आधी काहीतरी घडून गेलेलं असतं त्याची पडछाया आपल्यावर सतत घोंगावत असते, कोणीतरी हसेल का वगैरे वाटत असतं, परत आपणच कधीतरी स्वतःवर हसतो, अशा बऱ्याच गोष्टी होतात. इथपर्यंत आलेले शब्द मी गिळले हो, असं बऱ्याचदा होतं. आणि मग ह्यातून काय होतं, कॉन्फिडन्स जातो, त्रास होतो, कोंडमारा होतो. इतकंच नाही तर ह्या दबलेल्या भावनांमुळे इतरही काही त्रास होऊ शकतात, जे आता संशोधनांती सिद्ध झालेलं आहे. हे सगळं होऊ नये म्हणून हे दहा मिनिटाचं टॅपिंग आपण केलं आणि आपण जर उत्तम संवादक बनलो तर उत्तमच आहे ना. अगदी सहज तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध आहे. हे व्हिडिओ बघून कितीही वेळा तुम्हाला बरं वाटेपर्यंत तुम्ही टॅपिंग करू शकता आणि टॅपिंग करून एक उत्तम संवादक बनू शकता. त्याकरता आवश्यक ती पृष्ठभूमी तरी नक्की तयार होईल. आणि जसं मी नेहमी सांगतो, आता आपण टॅपिंगचा नमुना व्हिडिओ म्हणजेच डेमो व्हिडिओ करतोय, तर हे व्हिडिओ करताना ह्या टॅपिंग संदर्भात काय काय गोष्टी मुळात लागतात, म्हणजे बसायचं काय, काय काय मेरिडियन पॉइंट्स असतात, जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टींसंबंधी माहिती देणारा व्हिडिओ मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवर जा, तो व्हिडिओ पहा, म्हणजे हे टॅपिंग कसं करायचं हे तुम्हाला कळेल. आणि मग त्यानंतर विषयानुरूप वेगवेगळ्या विषयावरचं विषयावरचं टॅप टॉप टॅपिंग आपल्याकडे उपलब्ध आहे, जसं की ब्रेकअप आहे, हेल्थ आहे, बॉडी पेन आहे, कम्युनिकेशन स्किल्स आपण आता करतोय, असं वेगवेगळे टॅपिंग उपलब्ध आहे. आणि तसं नेहमी मी सांगतो तसंच आत्ताही सांगेन, जे नवीन हा व्हिडिओ बघतात त्यांच्याकरता की कम्युनिकेशन स्किल्स म्हणजे संवादाच्या अभावावर आपण टॅपिंग करत असताना सुरुवातीला आपण जी बैठक घेतलेली आहे तिकडे शांत बसायचंय आणि बसल्यावर हा विचार करायचा आहे की on the scale of ten to one हा संवादांचा अभाव मला किती त्रास देतो. Ten being the highest, one being the lowest. म्हणजे दहा म्हणजे खूप त्रास होतोय, बोलायला अगदीच अवघड होतंय, आणि एक म्हणजे ठीक आहे. या स्केलवर तुम्ही कुठे आहात ते आत्ता बघायचंय. त्यानंतर हे टॅपिंग तुम्ही माझ्यासोबत करायचंय आणि ते टॅपिंग झाल्यानंतर on the scale of ten to one again तुम्ही स्वतःला कुठे बघताय हे बघायचं. त्यानंतर समजा दहा वरून तुम्ही समजा दहा होतात आणि सहा झालात, पुन्हा टॅपिंग करायचं, सहा वरून दोन ला याल मे बी, मग पुढच्या टॅपिंगमध्ये दोन वरून शून्यला याल. जेव्हा ते सगळं संपेल तेव्हा असं समजायचं की आपलं हे टॅपिंग करून झालं. आणि ट्रस्ट मी ट्रस्ट मी दोनशे टक्के ह्याचा उपयोग होतो.
तुम्हाला उत्तम प्रकारे बोलता येऊ शकतं. आणि त्यामुळे जर आपल्याला प्रचिती आली तर आपल्या मित्रांना, आप्तेष्टांना नक्की हा व्हिडिओ पाठवा. जगात अनेकांना बोलायचे, व्यक्त व्हायचे, ते व्यक्त होता येत नाहीये, ते व्यक्त करण्यात आपण आपला हातभार लावू. चला तर मग टॅपिंग करूया for the lack of communication skills, अर्थात संवादाचा अभाव. ॲज युजुअल शांत बसायचंय. एक दीर्घ श्वास, hold, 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 release, release, release. थोडंसं आपण पाणी सुद्धा पिऊ शकतो. हायड्रेट बॉडी असणं खूप महत्वाचं आहे. टॅपिंग सुरू करण्याआधी आणि झाल्यानंतर जर आपण पाणी प्यायलो तर उत्तम. शांत झालेलो टॅपिंगला सुरुवात करूया. कराटे चॉप पॉईंट पहिला. इवन दो, जरीही मला चांगला संवाद साधता येत नसला, बोलता येत असलं तरी बोलायची भीती वाटत असली, शब्द गिळले जात असले, त्यामुळे घुसमट त्रास होत असला, अपमान होत असला, मी वेगळा पडत असलो असतो, तरीही या सर्व भावनांसहित मी आज ह्या माझ्या स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करतो आणि ह्या नकारात्मक सर्व भावनांबद्दल मी स्वतःला डीपली आणि कॉन्शियसली माफ करतो. आणि ह्या सर्व भावनांचा जो कल्लोळ आहे, जी नकारात्मकता आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ही सगळी भावना मी आज आत्ता ह्या क्षणी रिलीज करायला तयार आहे. I am ready to release now. मोठ्याने, I am ready to release now. I am ready to release now. दीर्घ श्वास, होल्ड, होल्ड, रिलीज, रिलीज, सावकाश रिलीज. दोन बोटांनी आयब्रो. मी मुळातच एक चांगला संवादक नाहीये. रिलीज. मला मनातलं बोलता येत नाही, त्यामुळे माझी प्रचंड घुसमट होत असते. रिलीज. मी खूप कमी बोलतो, त्यामुळे मी इंट्रोवर्ट आहे असा सगळ्यांचा समज होतो आणि त्यामुळे अनेकांपासून, इतरांपासून मी वेगळा पडतो. रिलीज. कधीतरी काहीतरी बोलताना चुकलो होतो, त्यामुळे फजिती झाली होती आणि त्यानंतर माझा तो कायम अपमान आणि तो प्रसंग आठवत राहतो. रिलीज. एखाद्या विषयावर बोलायचं म्हटलं की माझा प्रचंड गोंधळ होतो, मला भीती वाटते, काय करावं कळत नाही. रिलीज. अगदी ओठांपर्यंत शब्द आलेले असतात पण ते गिळले जातात आणि नाही बोलत होत. रिलीज. मला मुळातच बोलता येणार नाही हे मी ठरवून टाकलेलं आहे, मला संवाद साधता येत नाही अशी धारणा मीच माझी करून घेतलेली आहे. रिलीज. आणि त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरीही माझ्या संवादांमध्ये, माझ्या डायलॉग डिलिव्हरीमध्ये सुधारणा होणार नाही असंच मला वाटतं. रिलीज.
माझ्या कुठल्याही संवादाकरता पहिला टीकाकार मी असतो. मी काही बोललो की पहिलं त्यात चुका मीच काढतो. रिलीज. जुने काही फजिती झालेले, बोलताना चुकलेले प्रसंग आठवतात, परत परत आठवतात आणि त्याचा पुन्हा पुन्हा त्रास होत राहतो. रिलीज. ग्रुपमध्येच नाही तर अगदी वन टू वन बोलताना सुद्धा माझी भंबेरी उडते. रिलीज. या सगळ्यामुळे माझा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास दिवसेंदिवस हरवत चाललेला आहे. रिलीज. कुणाशीही बोलत असताना संवादाचं नियंत्रण हे समोरच्याकडे असतं, माझ्या हातात काही नसतं. रिलीज. माझ्यातल्या संवादाचा अभाव हे माझ्या दुःखाचं मोठं कारण बनत चाललेलं आहे. रिलीज. इवन दो आज जरी माझ्या पुढे एक संवादक म्हणून, एक कम्युनिकेटर म्हणून खूप अडचणी असल्या, त्रास असला, त्यामुळे मला त्रास, घुसमट, राग, ईर्ष्या आणि डिप्रेशन, प्रसंगी कॉन्फिडन्सचा अभाव ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागत असला तरी आज आत्ता ह्या क्षणी मी माझ्यातल्या उत्तम संवादकाची संपूर्ण जबाबदारी मी घेतो. माझ्या संवादाची शंभर टक्के जबाबदारी मी घेतो. माझ्या संवादाची शंभर टक्के जबाबदारी मी घेतो आणि आजपासून आत्मविश्वासाने, आनंदाने उत्तम संवाद करेन अशी मी स्वतःला ग्वाही देतो. दीर्घ श्वास होल्ड करायचा आहे. होल्ड, होल्ड, सावकाश, रिलीज, रिलीज, रिलीज. डोळे मिटून त्याच पोझिशन मध्ये बसायचे. आपल्या शरीरात एक ऊर्जा, एक एनर्जी इंड्यूस होते हे आपल्याला जाणवेल. ते इंड्यूस होण्याचा आनंद घ्यायचा. ही सगळी सकारात्मकता आहे, कारण आपण आता नकारात्मकता रिलीज करून टाकलेली आहे. मग सावकाश हात चोळायचे, एनर्जी पॉइंट्सला ती ऊर्जा द्यायची, सावकाश डोळे उघडायचे. वेळी आपण शांत बसू शकता हे टॅपिंग झाल्यानंतर. आणि मग हे टॅपिंग झाल्यानंतर आता आपण स्केलवर कुठे आहोत हे बघायचे आणि त्यानुसार शून्य होईपर्यंत हे टॅपिंग करायचे. मला आशा आहे की आपल्या सगळ्यांनाच उत्तमरित्या स्वतःच्या मनातलं गुज उत्तम संवादाद्वारे या व्हिडिओमधून बोलायला नक्की मदत होईल एवढी मला आशा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ह्या व्हिडिओ नंतर हे जे आपण सगळं करतोय मंडळी, ह्या हा जो आनंद आहे टॅपिंग मधून मिळणारा हा आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने पोहोचावा, आपलं आयुष्य अधिक सुखी व्हावं म्हणून एक सरप्राईज आपल्याकरता घेऊन येणार आहे. ते सरप्राईज काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तोपर्यंत बघत राहा आपली ही सिरीज जिचं नाव आहे सुखी माणसाचा सदरा. आणि अर्थात लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. आपण खूप उत्तम प्रतिसाद देत आहे, आपल्या प्रेमाचं आम्ही ऋणी आहोत आणि असाच असाच असंच प्रेम करत राहा, आपला आशीर्वाद मिळत राहू दे. Stay tuned for next video of सुखी माणसाचा सदरा. धन्यवाद.